नमस्कार, आज आपल्या कोकणी स्वरा किचन या YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये कोंबडी वडे आणि चिकन रस्सा बघणार आहोत. तर आधी आपण साहित्य बघूया आणि मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण इथं बघा कोंबडी वडे बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे. तर ह्या वाटीने मी अडीच वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे आपण बेसन घेतलं आहे एक अर्धी वाटी, हे उडीद पीठ आहे, मीठ, हळद आणि हे जिरं, धने आणि काळी मिरीचं मी पेस्ट करून घेणार होते, तर थोडं पाणी जास्त झालं तर हे सगळं पाणी मी ह्याच्यामध्ये वापरणार आहे. तर खरं तर ही भाजणी तयार करतात वड्यांची, तांदूळ, चणा डाळ किंवा उडीद डाळ, गहू हे सगळं टाकून, धने, मेथीदाणे टाकतात, तर सगळं टाकून ही भाजणी करतात. त्याच्यासाठी मी अशी वेगवेगळी पिठं घेतली आहेत. तर चला आधी आपण पिठं सगळी मिक्स करून घेऊया. तर आधी आपण सगळी पिठं मिक्स करून घेऊयात. तर इथे मी पहिल्यांदा तांदळाचं पीठ घेतलं आहे, बेसन एक वाटी, चणा डाळीचं पीठ किंवा गव्हाचं पीठ आणि चणा डाळीचं पीठ, उडीद डाळीचं पीठ, हळद, हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर वापरा, आणि चवीनुसार मीठ. तर हे सगळं आधी आपण मिक्स करून घेऊयात, एकजीव सगळं करून घेऊयात छान असं. छान सुगंध सुटलाय पिठाचा, खूप छान होतात. भाजणीशिवाय सुद्धा वडे छान होतात आणि फुगतात सुद्धा खूप छान. तर हे छान मिक्स झालंय. आता आपण ह्याच्यामध्ये जिरा, काळी मिरी आणि धण्याची जी पेस्ट किंवा पाणी केलं होतं ते घालून घेऊया. सगळं पाणी घातल्यानंतर परत एकदा ह्याला मिक्स करून घेऊया. हे वड्याचं पीठ आहे किंवा आपण जे कोंबडी वडे बनवतो ना त्या पिठाला मळतानाच खूप छान सुगंध येतो जेव्हा आपण भिजवतो पीठ तेव्हा. तुम्ही सुद्धा असं नक्की ट्राय करून बघा. किंवा नुसत्या तांदळाचे सुद्धा वडे होतात, जिरं थोडं हातावर क्रश करून टाकायचं, पण शक्यतो कोंबडी वडे किंवा कोकणातील वडे तर हेच छान लागतात सगळी पिठं मिक्स करून. तर सगळं मिक्स झालंय. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेणार आहोत. एकदम आपल्याला घट्ट नाही करायचं आहे.
सगळं असं मिक्स करून आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ छान भिजवून घेऊयात आणि मग पुढील साहित्य आणि कृती बघूया. तर बघा छान असं पीठ आपण भिजवून घेतलंय. बघा कितपत सैल आपण आणि घट्ट पीठ मळलंय ते. थोड्या वेळाने आपण 10 ते 15 मिनिटं ह्याला जेव्हा रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत ते थोडं पातळ होतं आणखी मग. तर आता आपण ह्याला थोडंसं तेल लावून परत एकदा मळून घेणार आहोत. छान असं तेल लावून आपण त्याला परत एकदा मळून घेऊया. छान असं. तर आपण छान असं पीठ मळून घेतलंय भिजवून तेल वगैरे लावून, आणि याला आता आपण झाकून 15 ते 20 मिनिटांसाठी रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. तो पण आपण चिकन मसाल्याचा रेसिपी बघूया, चिकन मसाला बनवण्याची. तर चला, तर आपण वडे बनवण्यासाठी पीठ तर मळून घेतलंय. तर आता आपण इथं वाटण बघूया, चिकन रस्सा बघा. तर आपण चिकन रस्साच्या आधी दोन्ही व्हिडिओ अपलोड केले आहेत, पण आपण त्याच्यामध्ये आपला जो घरगुती काळा मसाला असतो ते वापरून वाटण चिकन रस्सा बनवला होता. तर आज आपण थोडंसं वेगळं वाटण बघणार आहोत. तर वाटणामध्ये बघूया आपण काय काय घेतलं आहे. तर मी इथं एक वाटी खोबरं घेतलं आहे, जे नारळाची एक वाटी असतं ते एक वाटी खोबरं, 2 मीडियम साईजचे कांदे असे मोठे तुकडे करून घेतले, लसूण घेतला आहे, एक मोठी गड्डी लसूण घेतला आहे मी त्याच्या पाकळ्या करून, हिरवी मिरची घेतल्या आहेत, तिखटवाल्या हिरव्या मिरच्या मी 4 ते 5 अशा मध्ये कट करून घेतल्या आहेत, कोथिंबीर, खडे मसाले घेतले आहेत काही, आणि धने घेतलेत, अख्खे धने. तर खरं तर माझ्याकडे खडे मसाल्यांची पावडर आणि मसाला रेडी आहे, पण आपल्याला वेगळ्या पद्धतीत करायचे आहे म्हणून मी हे साहित्य वेगळं घेतलं आहे. तर आधी आपण कांदा खोबरा भाजून घेऊयात. तर मी पहिलं खोबरं घालणार आहे. खोबरं आपल्याला छान असं एकदम लाल रंगावर भाजून घ्यायचं आहे छान असं, तरच ह्या रश्श्याला छान अशी चव येणार आहे. किंवा तुम्ही हे आपलं घरगुती पद्धतीतील चिकनसुद्धा म्हणू शकता, किंवा जे आपण कोंबडी वड्यांसोबत खाणार आहोत ते चिकन. तर आपल्याला हे सगळं साहित्य छान असं भाजून घ्यायचं आहे.
तर आपण आधी खोबरं भाजून घेऊयात छान रंगावरती, गुलाबी रंगावरती. तर बघा छान असं आपलं खोबरं भाजून झालंय खरपूस रंगावरती. आता आपण खोबरं काढून घेऊया प्लेटमध्ये. तर आपण इथं खोबरं काढून घेतलंय. खोबरं आपण थंड व्हायला ठेवलंय. तिथं कांदे भाजून घेऊयात आपण. जर जेव्हा आपण कधीही मसाल्यासाठी कांदा भाजतो, म्हणजे आपण चिकनच्या वगैरे आधी कांदा थोडा परतून घ्यायचा कढईमध्ये. छान असा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि बघा 1-2 मिनिटातच कांद्याचा कलर थोडा चेंज झाला आहे. आणि अशा वेळेस मग त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. तर मी इथं 1-2 चमचे तेल घालते. त्याच्यामुळे कांदा लवकर भाजला जातो आणि करपतसुद्धा नाही, त्याला गोल्डन ब्राऊन कलर छान येतो. तर आपल्याला असं कांदा छान भाजून घ्यायचा आहे. तर बघा 2 ते 3 मिनिटात कांद्याचा कलर थोडा चेंज झाला आहे. अशा वेळेस आता आपण याच्यामध्ये लसूण घालणार आहोत. जे खडे मसाले ठेवले होते ते खडे मसाले घालणार आहोत ह्या टायमिंगला. 1 ते 1.5 चमचा धने घालणार आहोत याच्यामध्ये. हिरवी मिरची सुद्धा मी याच्यामध्येच घालणार आहे आणि कोथिंबीर. हे सगळं आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे परत. असा मसाला तुम्ही करून बघा, खूप छान चव येते. आणि हे सुद्धा आपण छान भाजून घेणार आहोत. तर बघा 1-2 मिनिटातच छान असा मसाल्यांचा सुगंध सुटलाय आणि कोथिंबीर वगैरे आपण टाकले होते, छान सुगंध सुटलाय. तर आता आपण हे सगळं भाजलंय ते काढून घेऊयात त्याच प्लेटमध्ये थंड करण्यासाठी. तर बघा हे छान आपण मसाले भाजून थंड करण्यासाठी ठेवणार आहोत आणि थंड झाले की आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. सगळं एकत्र आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे.
तर बघा इथं आपण वाटण छान असं वाटून घेतलं आहे मिक्सरला बारीक करून. आणि फोडणीसाठी बघा आपण इथं एक कांदा घेतला आहे. आपण इथं आलं लसूणची पेस्ट वापरणार नाही आहोत. तर एक कांदा घेतला आहे, 4-5 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि सुक्या मसाल्यांमध्ये हळद, लाल तिखट आणि चिकन मसाला घेतला आहे. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि इथे आपण चिकन घेतलं आहे. तर हे चिकन मी स्वच्छ धुवून 2-3 वेळा पाण्यातून स्वच्छ काढले धुवून आणि आता आपण फोडणी करूया. तर फोडणीसाठी मी इथं पातेलं गरम करायला ठेवलं आहे. पातेल्यामध्ये आता आपण तेल घालूया. तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कांदा आणि कांदा आपल्याला गुलाबी रंगावर छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. छान असा गुलाबी रंगावर आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. बघा इथे छान असा आपल्याला कांदा गुलाबी रंगावर फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा घातल्यानंतर 1 मिनिट कांदा परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत आणि कांद्यासोबत छान असं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला लसूणसुद्धा. 1-2 मिनटं कांदा आपण ह्याच्यामध्ये तेलामध्ये फ्राय करून घेऊया. कांदा तेलामध्ये छान असा फ्राय झालाय बघा. आता आपण त्याच्यामध्ये सुके मसाले घालणार आहोत आणि सुके मसाले एक मिनिट आपण तेलामध्ये फ्राय करून घेतले आणि त्याच्यानंतर आपल्याला धुवून घेतलेलं चिकन घालायचं आहे आणि छान असं आपल्याला चिकन मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. चिकन छान असं मिक्स केल्यानंतर आपण त्याला चिकन छान मिक्स केलंय. आता त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर आपण मसाल्यामध्ये मीठ वापरलेलं नाही आहे, त्याच्यामुळे आपण इथं चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊया छान.
बघा छान असं मिक्स केलंय. आणि आता आपण ह्याला पाणी न टाकता मीडियम गॅसवर 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून शिजवून घेऊया. पाणी न टाकता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर मी झाकण ठेवते इथं आणि 2 ते 3 मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे. गॅस आपल्याला इथं मीडियम करायचा आहे. तर आपण चिकन शिजतंय तोपर्यंत वड्यांचे गोळे करून घेऊया. तर बघूया 3 ते 4 मिनिटांनी आपण चेक करूया. बघा पाणी न टाकता सुद्धा चिकनला किती छान व्यवस्थित पाणी सुटलंय. थोडंसं चिकन शिजलंय. आता आपण त्याच्यामध्ये वाटण घालून घेऊयात. तर आपण हे सगळं वाटण घालणार आहोत, कारण हा चिकन रस्सा हा पातळ नसतो, घट्ट असतो. छान मिक्स करून घेऊयात. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला गरम पाणी घालायचे. तर मी एका बाजूला पाणी ठेवलं होतं गरम व्हायला, ते पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. पाणी गरम झालंय. जेवढं तुम्हाला पातळ रस्सा पाहिजे असेल तेवढं तुम्ही पाणी घाला. तर हे बघा, हे शिजल्यानंतर थोडं घट्ट होणार आहे, त्याच्यामुळे मी जास्तीचं पाणी घातलंय. बघा आपलं पातळ नाही एकदम रस्सा, बरोबर घट्ट असं झालंय. आणि आता आपण ह्याला झाकण ठेवून, झाकण पूर्ण नाही ठेवायचं आपल्याला, एका बाजूने थोडंसं पोकळ ठेवायचं झाकण. झाकण ठेवून आपण ह्याला आता 3 ते 4 मिनटं छान असं शिजवून घेणार आहोत, किंवा त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त वेळ लागू शकतो. मी आता अर्धा किलो चिकन घेतले, तुमच्या चिकनची तुम्ही किती घेतले, जास्त घेतले कमी घेतले त्याच्यावर आहे. तर आता आपण हे झाकण ठेवून छान असं शिजवून घेऊयात. आणि इकडे आपण आता वडे बनवायला घेऊया. तर चिकन शिजेपर्यंत आपण ह्या बाजूला वडे करून घेऊया. तर मी एका बाजूला चिकन ठेवणार आहे आणि ह्या बाजूला आपण आता वडे बनवून घेऊया. तर मी बघा हे असं पोकळ झाकण ठेवणार आहे, एकदम पूर्ण झाकण ठेवायचं नाही आहे. आणि मीडियम गॅसवर आपण आता हे चिकन छान असं शिजवून घेऊया. तर चिकन शिजेपर्यंत आता आपण इकडे वडे बनवायला घेऊया. तर मी कढई ठेवले गरम व्हायला, त्याच्यामध्ये आपण आता तेल घालून घेऊया.
तेल आपण छान असं गरम करून घेणार आहोत. तेल गरम होतंय तोपर्यंत आपण बघूया. तिथं मी अशा प्रकारे गोळे करून घेतले आहेत, एकदम लहानसुद्धा नाहीत आणि एकदम मोठेसुद्धा नाहीत, ह्या साईजचे गोळे करून घेतले, कारण वडे हे थोडे जाडच असतात, पातळ केले तर ते फुगत नाहीत व्यवस्थित म्हणून. आणि असे मी सगळे गोळे करून घेतले. आणि ज्यावरती आपण मगाशी आणि आपण ज्या तेल पिशवीतून तेल काढून घेतलं होतं त्याच तेल पिशवी मी कट करून त्याच्यावरतीच वडे थापणार आहे. गावाला केळीच्या पाण्यावर शक्यतो वडे थापले जातात, खूप छान चवीला लागतात. आणि आपल्याला असे हाताने छान असे थापून घ्यायचे, एकदम पातळसुद्धा आपल्याला वडे थापायचे नाहीत, जाडच ठेवायचे. अजून मी तुम्हाला एक दोनदा दाखवते. तेल ऑलरेडी आहे, त्याला पण आपण वरून थोडंसं तेल लावणार आहोत. हे बघा, सहज अगदी आपल्याला काही जास्त हे करावं लागत नाही. पीठ जेव्हा मी मळलं तेव्हा तुम्हाला दाखवलं होते कसं होतं ते, घट्ट किती होतं. 10 ते 20 ते 25 मिनिटात पीठ छान आपलं सेट झालं. छान असे वडे थापून घ्यायचेत आपल्याला. मला पुऱ्यांपेक्षा वडे करायला सोपे वाटतात, कारण त्याला लाटत बसायला वगैरे लागत नाही, म्हणून तिथच्या तिथं ते काम होऊन जातं. तर आपण पहिले 4 वडे थापून घेतलेत. पीठ तापले का तेल तापले का आपण बघूयात. तर एक छोटा गोळा करून बघायचा तेलामध्ये सोडून. तर बघा तेल तापलंय, गोळा टाकलेला आपला वरती आलाय, त्याच्यामुळे तेल तापलंय. अजून 1-2 मिनिटं आपण तेल तापून घेऊयात. तर छान असं तेल तापलंय, आता आपण वडे सोडून घेऊयात. अलगद सोडायचंय. आणि जसे आपण एक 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 तेलामध्ये सोडू तसेच एक एक लगेच आपल्याला इथं थापून घ्यायचा आहे वडा.
अलगद आपल्याला त्याला वरून प्रेस करायचं आहे. छान असे टम्म फुगतात मग. अजून थोडं तेल तापलं पाहिजे. बघा छान असा वडा फुगलाय आणि कलर सुद्धा खूप छान आलाय, बघू शकता तुम्ही. असं आपण पलटी करून घेतलं की एका बाजूने आपण दुसरा वडा सोडून घ्यायचा आहे आणि हा आपल्याला काढून घ्यायचा आहे. जसं जसं तेल तापत जातं तसं वडा छान टम्म फुगतो. हा बघा किती छान टम्म फुगलाय, गरम आहे अजून. तर आपण असे सगळे वडे टाकून बघूयात. बघा हा सुद्धा छान फुगलाय. वडे छान असे फुगले की कडक होत नाहीत, छान नरम खुसखुशीत राहतात. आता आपण दुसरा एक वडा सोडून घेऊयात त्याच्यामध्ये आणि इकडे मी लगेच दोन वडे थापून घेते. हा पहिला वडा टाकलेला आपण काढून घेऊया. पलटी करून घेऊया. दोन्ही बाजूने आपल्याला छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला वडे शेकून घ्यायचे. बघा छान असा टम्म फुगलाय.
ती एक बाजू शेकेपर्यंत आता आपण आणि वडे जेव्हा सोडतो तेव्हा आपण जे पहिले करून घेतो ते त्याच्यामध्ये खरे तर पहिले सोडायचे, नाही तर वड्याची वरची बाजू ही सुकली की वडा फुगणार नाही. मग वडा पूर्णपणे वरून फुगला की ते तडे जातात आणि त्याच्यामुळे जो हवा आतमध्ये भरत असते ती बाहेर पडते. त्याच्यामुळे जे आपण पहिले करतो ते पहिल्यांदा घ्यायचे. तर अशा प्रकारे आपण सगळे वडे करून घेऊयात आणि मग आपण सगळं झालं की आपण सर्व करून घेऊया. तर बघा छान असं चिकन आपलं 4 ते 5 मिनिटांनी शिजलं आहे आणि घट्टसुद्धा बघा रस्सा किती छान झाला आहे. तर आता आपण इथं गॅस बंद करणार आहोत चिकन खालचा आणि राहिलेले वडे आहेत ते करून घेऊयात. तर चिकन आपलं रेडी झालं आहे. तर सगळे वडे करून झाले आहेत. आता स्वराला खूप हौस आहे वडे थापायची. हे बघा कसा गोल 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 थापता, इथं थाप. तर ती वडे थापते बघा. ते लाव. लहान असता कसे का असेनात पण छान असा एक वडा थापलाय तिने. आपण तो तळून घेऊया. तिला खूप आवड आहे पुऱ्या वडे करण्याची. बघा कशी थापते. आणि खरंच तर वडा खूप छान टम्म फुगलाय, तुम्हाला सुद्धा मी दाखवणार आहे. तिने थापलेला वडा कसा टम्म फुगलाय. आता थाप पटकन. लहानपणापासून मुलींना तर असलीच पाहिजे आवड. आणि मुलांना सुद्धा असली पाहिजे. आता हा बघा किती छान टम्म फुगलाय वडा. तर तुम्हाला स्वराने केलेली खास वडे कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की तुम्ही आम्हाला कळवा. आपण आता दुसरा वडा सोडून घेऊया तिने केलेला. 100% खात्री हा सुद्धा वडा फुगणार आहे. छान केले तिने वडे. तिला वडे, पुऱ्या, मोदक सुद्धा करायची खूप आवड आहे. मुला मुलींना अशा गोष्टीत लहानपणापासूनच आवड असलेली चांगली असते. हा थोडासा वडा फुगला नाही, पण एका बाजूने तो वरती आला छान असा. हा बघा.
तर हे बघा, आपले सगळे वडे करून झाले आहेत. तुम्हाला दाखवते मी. हे बघा, सगळे वडे आपले करून झाले. तर आता आपण सगळं करून झालेलं आहे. आपण आता छान असं चिकन आणि वडे सर्व करूया आणि छान असं सर्व करूया आणि मग जेवूया. तर बघा, छान असं आपलं कोंबडी वडे आणि चिकन रस्सा रेडी झाला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.